हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जर घरामध्ये कोणाला ताप असेल तर काय करावे, काय करू नये आणि त्याचबरोबर घरगुती उपाय याबद्दल माहिती पाहणार आहोत. आता कधी कधी काय होतं, घरात जर एखाद्याला व्हायरल इन्फेक्शन झालं तर नंतर ना संपूर्ण घरात प्रत्येकाला एका एकाला असं करत संपूर्ण घरातील लोकांना हे इन्फेक्शन होतच असतं. त्यात सर्दी, ताप, त्याचबरोबर अंगदुखी असेच प्रकार येत असतात. अशाच तापाच्या सुरुवातीच्या काळात काय करावे, काय करू नये, त्याचबरोबर आपण काय घरगुती उपाय करू शकतो जेणेकरून जो प्रायमरी ट्रीटमेंट जी असते घरातच ती आपल्याला करता येईल आणि घरगुती उपाय देखील करता येईल, याबद्दल जनरल माहिती आज आपण पाहणार आहोत. आता सर्वच प्रकारच्या तापांमध्ये दोन गोष्टी असतात, एक म्हणजे शरीराचे तापमान वाढणे आणि दुसरं म्हणजे शरीराचे मेटाबॉलिझम नीट नसणे, म्हणजेच पचनक्रिया नीट व्यवस्थित नसणे. म्हणून ताप असताना सर्वात महत्त्वाचे असते ते पचनशक्ती नॉर्मल करणे. ही गोष्ट करण्यासाठी बेस्ट आहे ते म्हणजे लंघन. आता ताप असेल तर तोंडाला चवच नसते आणि काही खाऊशी वाटतच नाही, म्हणूनच लंघन म्हणजेच उपवास किंवा हलका आहार घेणे, म्हणजेच पोटाला आराम देणे, त्याचबरोबर गरम पाणी घोट घोट दिवसभर पित राहणे, याने आपल्या शरीरातील ब्लॉक चॅनल क्लीन होतात आणि हा एक बेस्ट असा उपाय आहे. आता काय करावे, एक म्हणजेच घोट घोट पाणी, जे गरम कोमट पाणी आहे ते पित राहणे. दोन म्हणजे रिकाम्या पोटी हळूहळू चालणे. तीन, पातळ आहार घ्यावा, म्हणजे डाल खिचडी किंवा मुगाचे कढण जे थोडेसे असे पातळसर असतात अशा प्रकारचा आहार घ्यावा. आता काय करू नये, एक ल अंघोळ, दोन अभ्यंग किंवा अंजन, तीन म्हणजे पचायला जड आहार, चार कॅफेन, दूध, तूप, घट्ट दही, चीज, पनीर आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशारीरिक कष्ट करणे हे टाळावं. जेणेकरून काय होतं की ताप असेल आणि तुम्ही अजून हे केलं तर तुम्हाला अजून विकनेस, कमजोरी येण्याचा चान्स असतो आणि ताप देखील अजून वाढतो. आता या सर्व झाल्या काय करावे काय करू नये. आता आपण घरगुती काय उपाय करू शकतो, home remedies, ते पाहूयात. एक म्हणजे तुळशीच्या पानाचा काढा तयार करून त्यात वेलची पूड आणि साखर घालून प्यायल्याने ताप कमी होतो किंवा लवकर उतरतो. दोन, हिवाळ्यात बारीक थंडी वाजून येत असेल तर अर्धा चमचा ओवा हातावर बारीक चोळून खाल्ल्यास शरीरातील थंडीचा जोर कमी होतो आणि शरीरातून प्रचंड घाम बाहेर पडून ताप उतरण्यास मदत होते. आता नंबर तीन, जर सर्दी, ताप, थंडी आणि अंग दुखत असेल तर दालचिनीचा तुकडा, सुंठीचा तुकडा, लवंग, गवती चहा पाण्यात एकत्र करून उकळून हा काढा दिवसातून दोन वेळा वेळा घेतल्याने सुद्धा तुमच्या शरीरातील तापमान कमी होते. नंबर चार, हिवाळ्यात जर ताप आला तर कपभर उकळत्या पाण्यामध्ये मूठभर ताजी तुळशीची पाने स्वच्छ धुवून टाकावी. नंतर हे पाणी पाच ते दहा मिनिट छान उकळून द्यावे. नंतर न गाळून दिवसातून दोनदा प्यावे. तापासाठी हा काढा फायदेशीर ठरतो, यामुळे ताप कमी होतो. पाच, ताप आल्यास दिवसातून दोन ते तीन वेळा बेलपानाचं चूर्ण कोमट पाण्यात घालून घेतल्याने देखील ताप उतरतो.
सहा, ताप आल्यावर तो कमी करण्यासाठी मनुके खाणे उत्तम असते. वीस ते पंचवीस मनुके पाण्यात भिजत घालावे, ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण सकाळी प्यावे. नंबर सात, पुदिना आणि आल्याचा काढा कुठल्याही प्रकारच्या तापावर उपयुक्त ठरतो. त्यामध्ये चार ते पाच मेथीचे दाणे आणि मध घालूनही तुम्ही तो घेऊ शकता. नंबर आठ, धन्याचा चहा. धन्यात असलेले अँटीबायोटिक तत्व विषाणू विरोधात लढण्याची शक्ती देतात. धन्याच्या बिया शरीराला विटॅमिन देतात. पाण्यात एक मोठा चमचा भरून धने उकळायचे, नंतर यात थोडं दूध आणि साखर मिसळून तुम्ही हे पाणी नक्कीच पिऊ शकता. याला तुम्ही चहा देखील म्हणू शकता. नंबर नऊ, तापामध्ये भरपूर पाणी पिणं फायदेशीर ठरतं. ह्याचसोबत संत्र्याचा रस घेतल्यानेही तापावर आराम मिळतो. रुग्णाच्या शरीरावर, कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. जोवर शरीराचं तापमान कमी होत नाही तोवर हे सुरू ठेवावं. दर सहा तासानंतर ना पॅरासिटामॉल, क्रोसिन किंवा अजून कोणती जर पॅ तापाची गोळी तुम्हाला डॉक्टरांनी सजेस्ट केली असेल किंवा घेतली दिली असेल तर ती घ्यावी. तरीही ताप उतरला नाही तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. खास करून हिवाळ्याच्या आहारात सफरचंद, खिचडी, टोमॅटो सूप, आलं, लसूण, काळी मिरी, शेवगा, कारली या पदार्थांचा समावेश करावा. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती उत्तम राहते. हे सर्व प्राथमिक उपचार झाले. जर तुमचा ताप जास्तीच वाढला तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. घरगुती उपायांवर अवलंबून राहू नये. या गोष्टी आता कधीपर्यंत फॉलो करायच्या? तर एक, व्यवस्थित भूक लागेपर्यंत. दोन, शरीर हलके आणि फ्रेश जाणवेपर्यंत. तीन, शरीरातून भरपूर घाम जाणे जाईपर्यंत. आणि चौथा शेवटचा म्हणजे मूत्र आणि मल विसर्जन होईपर्यंत. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल, आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की दाबा.